नमस्कार मित्रांनो, आज आपण आलेलो आहे सायगाव बिनजोड मैदानावर. तुम्ही बघू शकता मैदान नेहमीप्रमाणे खूप भरलेलं आहे आज पण. आज आपण सौरभ सेठ संघ आलो आणि त्यांच्या बाजूला
हे ऋषिकेश सेठ आहे.
बघू शकता आपला सचिन सेठ मगरे यांचा बागड खाली चाललेला आहे.
यश हरपळे आणि संदीप भाऊचा गुरु सुद्धा खाली चालला होता.
बागड खाली गेला. बागड इकडे आहे, मुंबईचा आहे आणि औरंगाबादला आले सर.
हे सचिन सेठ मगरे बागड बैलाचे मालक.
ते तुम्ही बघू शकता आपले सचिन सेठ मगरे यांचा बागड जिंकलेला आहे.
इकडं पक्षा आणि ह्यो बागड आणि तुम्ही बघू शकता गाडीवर सचिन सेठ आहे आणि त्यांच्या बाजूला गणू ड्रायव्हर आहे.
हे तुम्ही बघू शकता, फुलशावऱ्याचे सरपंच सुद्धा आलेले. ते बागड पन्नास पन्नास सचिन सेठ मगरे यांच्या नियोजनात पळतो छत्रपती संभाजीनगरमध्ये आणि त्यांची सर्व टीम तुम्ही बघू शकता. अस्लम शेख खंडाळा यांचा सिकंदर सुद्धा विजय झाला होता. हे आपले आकाश भैया राजाला खाली नेतानी. आज आपल्या राजा आणि नाच्याचं नियोजन होतं. ह्यो आपला नाचा तुम्ही बघू शकता आणि आपली सर्व टीम.
कोणी घेतला?
शंकर भाऊ आणि चंचल सेठ नाचाला खाली नेते आहे.
रुद्रा रुद्रा आणि सोन्या. हम्म झालं, खुल्ला निकाल. ड्रोन पण आहे ना.
हे आपले हिंद केसरी देवाचे मालक सुनील राठोड.
हे आमचा राजा आणि नाचा जिंकलेला आहे. गाडी ड्रायव्हर पप्पू होता.
हे आमचे सुनील भाऊ व्हाईट शर्टमध्ये.
कोण दाखव.
हे तुम्ही बघू शकता, ही आपली सगळी टीम आहे. चंचल दुरकरी, सुनील भाऊ, गणेश भाऊ, निलेश भाऊ, आकाश भाऊ, त्यानंतर ते साबळे साहेब, ही सर्व आपली मोठी टीम आहे. हे आपले निलेश भाऊ आले गुलाल घेऊन, बैलाला गुलाल लावते आहे. ते समोर बघा तुम्ही, गणेश भाऊनी राजाला पकडलेलं आणि इकडून सुनील भाऊनी नाचाला पकडलेलं आहे.
हे आपले नियोजनाचे बादशाह शंकर भाऊ आलेले. हिंदकेसरी चित्र छत्रपती संभाजीनगरमध्ये शंकर भाऊच्या नियोजनामध्ये पळतो. हे आपले फुलशवराचे सरपंच सलग दहा वर्षापासून आणि त्यांच्या बाजूला हिंदकेसरी गाडा मालक फिरोजभाई फुलशवरा. हे आपले फंटी बैलाचे मालक आलिमभाई बघू शकता तुम्ही.
सौरभ दादा.
हे सगळे आपले सुट्टी मेकर आणि नियोजन करणारे. हे आपले फुलशावराचे सरपंच, इकडून ऋषिकेश सेठ, आकाश दादा, निलेश भाऊ आणि शंकर सेठ सुद्धा आहे.
या नाही मोठं हा.
हे आपले हिंद केसरी, विदर्भ केसरी आणि महाराष्ट्र केसरी गाडी मालक डॉक्टर कीर्तिशाही. हे मोठे डॉक्टर आणि ते छोटे डॉक्टर.
सगळ्यांनी काढला.
हिंद केसरी चित्राचे मालक इरफान भाई.